रेस्टॉरंट म्हटलं की डोळ्यासमोर येते ते प्रशस्त बिल्डिंग, खूप सारे टेबल आणि तीच ती नेहमीची साधी डाईन आऊट पद्धत. पण या सगळ्याहून वेगळं काहीतरी अनुभवायला मिळेल याचा विचार करत आम्ही पोहोचलो एका अगदीच आगळ्या वेगळ्या कल्पनेला साकार करणाऱ्या चक्क विमानामधल्या रेस्टॉरंटमध्ये. नमस्कार, तर आज आपण चाललो आहोत बँगलोरपासून अठरा ते वीस किलोमीटरवरती असलेल्या टायगर एरो रेस्टॉरंटमध्ये. येथे खूप प्रशस्त जागेत व्यवस्थितरित्या रेस्टॉरंट उभारले गेले आहे. अगदी लहान मुलांच्या पार्कपासून ते विशेष कार्यक्रमांच्या पार्टी हॉलपर्यंत सगळ्या सुविधा इथे उपलब्ध आहेत. जर तुमच्याकडे स्वतःची गाडी असेल तर येथे दुचाकी आणि चारचाकी वाहनांसाठी मोठी पार्किंग विनामूल्य उपलब्ध आहे. प्रायव्हसीसाठी शॅक्सच्या आकाराचे कपल फ्रेंडली अनुकूल असे क्युबिकल्स देखील डायनिंगसाठी उपलब्ध आहेत. हे रेस्टॉरंट एका प्रत्यक्ष विमानामध्ये तयार केले आहे, ज्यामुळे जेवणाचा एक अद्वितीय आणि खास अनुभव मिळतो. विमानाच्या आत जाण्यासाठी बोर्डिंग पास दिला जातो. विमानात प्रवेशासाठी प्रति व्यक्ती शंभर रुपये प्रवेश शुल्क आहे, ज्यामुळे इन फ्लाईट अनुभव मिळतो. विमानाच्या आतील सजावट आकर्षक आहे. अ अगदी पहिल्याच पावलापासून आपल्याला खऱ्या विमानात प्रवेश केल्याचा आभास होतो. येथील स्टाफ देखील अतिशय चांगले आणि हेल्पफुल आहेत.
खाण्याचा मेनू हा मल्टी क्युझिन आहे. सगळेच पदार्थ खास आहेत, पण विशेषतः स्टार्टर्स हे अप्रतिम अनुभव देतात. तुम्ही नक्कीच ट्राय करू शकता. या विमानाच्या कॉकपिटमध्ये स्वतः बसून फ्लाईट सिम्युलेशनचा अनुभव देखील घेता येतो. या रेस्टॉरंटचे लोकेशन तुम्हाला माझ्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. एकूण सारांश किंवा जाण्याचं मुख्य कारण म्हटलात तर ते म्हणजे विमानातील खास आणि वेगळा अनुभव घेणे.